बुलढाण्याच्या संग्रामपूर तालुक्यातील मोमिनाबाद आणि रिंगणवाडी या गावचा संपर्क गेल्या आठवडाभरापासून वाण नदीला आलेल्या पुरामुळे पूर्णपणे तुटला आहे. नदीवर आलेल्या पुलावरून पाणी वाहू लागल्याने आजारी रुग्ण, शालेय विद्यार्थी व शेतकऱ्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. रिंगणवाडी गट ग्रामपंचायत हद्दीतील मोमिनाबाद गावाकडे जाणाऱ्या वाण नदीवरील पुलाची उंची मुळातच कमी असून अलीकडे नदीपात्रात उभारण्यात आलेल्या बंधाऱ्यामुळे पाण्याची पातळी वाढली आहे. परिणामी गेल्या आठ ते दहा दिवसापासून या पुलावरून नदीचे पाणी वाहत आहे. त्यामुळे मोमिनाबाद गावचा वरवंट बकाल या मुख्य बाजारपेठेशी संपर्क तुटलाय. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार बंधारा बांधण्यापूर्वी पूल कार्यक्षम होता. जलसंधारणाच्या दृष्टीने बंधाऱ्याचे फायदे असून त्यामुळे पूल सतत पाण्याखाली जातो आणि संपर्क बंद होतो. पावसाळ्यात ही समस्या तीव्र होते. दोन सप्टेंबर रोजी गावातील एक मुलगी आजारी पडल्याने तिला दवाखान्यात नेणे अत्यावश्यक होते. मात्र पाण्याचा प्रवाह इतका जोरात होता की तिला सुरक्षितपणे पूल ओलांडताना येणं शक्य नव्हतं. अखेर नातेवाईकांनी तिला प्लास्टिकच्या टोपलीत बसून जीव धोक्यात घालून नदी पार केली आणि वरवंट बकाल येथे उपचारासाठी दाखल केले. सद्यस्थितीत वारी हनुमान धरणाचे दोन दरवाजे उघडण्यात आले असून वान नदीला मोठा प्रवाह आहे. गावकऱ्याच्या मते ही परिस्थिती दरवर्षीच उद्भवते. शालेय विद्यार्थ्यांना शाळेत जाणं अशक्य होतं, तर शेतकऱ्यांना शेती कामगारांसाठीही अडथळे येतात. पूल उभारला खरा, पण उंची कमी ठरली. आता बंधाऱ्यामुळे पूर ओसंडून वाहतोय. प्रशासनाने लक्ष घालून या पुलाची उंची वाढवावी अशी मागणी आता गावकऱ्याकडून जोर धरू लागली आहे. Bureau report, G K news, Sangrampur, Buldhana.
एक एक ठावा धरा, एक एक तिकडं ठावा धरा. अरे ठावा एक एक धरा पुढचा.
अरे इथे दोनच जण झाले ना, पुढे एक जण व्हा ना बे त्याच्या.
कोणते ठाया धरले नाही, एकाच्याच उरावर आहे.
ओय.
नंदीत नंदीत गेला नंदी.
घ्या ना तुमच्या मोबाईलात घ्या ना.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.